दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर व ग्रामीण भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचे उन्हाळ्यातील शेवटच्या टप्प्यात योग्य पद्धतीने नियोजन करून नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी जी धावपळ करावी लागत आहे, परंतु आपण योग्य नियोजन केल्यास नागरिकांना दिलासा मिळणार आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाई निर्माण झाली आहे. काही ठिकाणी महिलांना 5 ते 10 किलोमीटर अंतर कापून पिण्याचे पाणी घेऊन यावे लागते. यामुळे महिला तसेच नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. या संदर्भात संपूर्ण भागांचे निरीक्षण केले असता जवळपास 25% जनसामान्य वर्ग हा रोज मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करीत असतो. अशा तोडक्या आवकमध्ये त्यांना पाण्यासाठी पैसे मोजणे अशक्य आहे. तरी जोपर्यंत पावसाळा संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू होत नाही तोपर्यंत नाशिकच्या सर्वदूर परिसरामध्ये असलेला पाण्याचा साठा योग्य पद्धतीने त्या परिसरात पोहोचवला जावा व सर्वसामान्य जनतेला पाण्याच्या गंभीर समस्येतून दिलासा मिळावा, त्याबाबतचे आदेश जारी करावे, अशा मागणीचे निवेदन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ते अमोल भागवत यांच्या नेतृत्वाखाली उपजिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
आज इतक्या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये नागरिकांची होणारी धडपड आणि आमच्याकडे वारंवार येणाऱ्या तक्रारी की गावागावात तालुक्यांमध्ये पाणीची खूप मोठ्या प्रमाणावर टंचाई निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे. नागरिकांचे हाल होऊ नये याची काळजी घेऊन जबाबदारीने प्रश्न सोडवावे, त्यासाठी आम्ही निवेदन देऊन आमचे प्रश्न साहेबांनी ऐकून घेतल्याबद्दल आभार आणि प्रश्नांचं निराकरण होईल ही अपेक्षा.
खेड्यांपाड्यांमध्ये पाणी टंचाईचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. बऱ्याचशा खेड्यागावांमध्ये 4 ते 5 किलोमीटरवरून पाणी आणावं लागत आहे. त्या संदर्भात अनेक कॉल्स आलेले आमच्यापर्यंत आणि काही लोकांनी भेट घेऊन आमच्याशी साधलं आणि पाणी संदर्भात जी काही पाणी टंचाई आहे ती त्या भागसलं पाहिजे. त्या संदर्भात आज आम्ही Nashik येथे जिल्हाधिकारी साहेब यांना देखील आम्ही निवेदन दिलेले आहे. सदर निवेदनाद्वारे साहेबांनी देखील आम्हाला आश्वासन केलेले आहे की नक्कीच आम्ही पाणी जिथपर्यंत पोहोचवतो तिथपर्यंत आम्ही पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
सध्याचं वातावरण जवळजवळ सर्वांनाच माहिती आहे.
कोणाला निवडून यायचं आहे, कोणाला निवडून आणायचं आहे आणि काही तर महाभाग असे आहेत का अजून 4-6 महिन्यांनी, 10 महिन्यांनी ज्या निवडणूक आहेत त्याची सेटिंग लावण्यात गेली. आणि अशा याच्यामध्ये राजकीय पदाधिकारी आणि काही सामाजिक पदाधिकारी यांना सर्वसामान्य माणसांच्या मूलभूत गरजांकडे द्यायला अतिशय म्हणजे अजिबात वेळ नाही त्यांना. आता आमच्याकडे आलेल्या तक्रारीनुसार या सगळ्या व्यक्तींनी, नागरिकांनी तक्रारी या ग्रामसेवकांकडे केल्या, नगरसेवकांकडे केल्या. त्याच्यानंतर हायर बॉडीचं मी काही इथं काढत नाही, कारण की राजकीय आक्षेप आम्हाला करायचा नाही आहे.
यावेळी जिल्हाध्यक्ष संजय बलकवडे, युवा जिल्हाध्यक्ष राकेश तेलोरे, सारिका नागरे, ॲडव्होकेट विजय पवार, शिवाजी तांबे, दिलीप गायकवाड, कविता कुलथे, देविदास अंबिलकर, रमेश चेळवे, पंकज भावसार, राजेंद्र मांडे, सुनील पाटील, रमेश पाथरे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.